थोडं आता उद्याचं आपण आदिवासी आहोतच ना. आता मी काही टी शर्टवर बघतो कट्टर आदिवासी, आता ते कशाला म्हटलं पाहिजे? म्हणजे काय कोणी संशय घेतो का आपल्या? काही टी शर्टवर मी बघितलं आता कट्टर आदिवासी हे का बरं लिहितात रे? म्हणजे आपल्यावरती संशय की मी आदिवासी नाही. मी आता कनशी पेट्रोल पंपावर बघितलं, कशाला लिहितात ते? लिहित नका जाऊ दे असं काही. मी आदिवासी ना, आपण आदिवासीच आहोत ना, कोण आपल्याला हे करणार आहे?
भाऊ, एक अडचण अशी आहे, प्रमाणपत्र जर भेटेल
ना, तर कमी कमी जागा मिळेल. तर त्याच्यासाठी मी रघुकडे फॉर्म दिला होता, तो भरला का तुम्ही? ते अपील केलं का तुम्ही?
हो, केलंय
ना. आपण नाशिक गेलो होतो नाही का?
त्याला अपील करायचं राहतं. असं हे सर्वीकडे कमी जमिनी मिळाल्या तर त्याला अपील करायचं राहतं. तर पिंपळ्याची मंडळी आली, या सर्व पंचक्रोशीतील पंचायतीतील माझे सर्व बंधू आणि भगिनी, भगिनी आहेत आमच्या गणोऱ्याच्या मागे आहेत, पेशंट असतील. आता काय अधिक वेळ घेणार नाही. आमचं ठाकरे बाबा, रघु, आमचं मागे 15 दिवसापूर्वी जेव्हा माझा दौरा चालू होता तेव्हाच ठरलं होतं की एक मीटिंग इथं घ्यायची, तर आपण ती आज मीटिंग घेतली. पण माझं एक सरांना म्हणणं आहे, तुम्ही सर्व नाही का ते सुरगाण्याला मी अशी मीटिंग लावली ना, उशिराच लोक येतात, तर कृपा करून जो टायमिंग टाकला ना, फार फार अर्धा तास उशिरा, याच्या पुढे पथ्य पाळा बरं का. बरं का, पाळाल ना? 10 म्हटलं की 10:30 पर्यंत तरी पोहोचा. काय होतं, जे आधी लोक येतात ना, आता बरेच जण आधी आले आणि बाकीचे फार उशिरा आले. आधीच्या लोकांना फार ताटकळत बसावं लागलं. हा, बरोबर आहे का नाही? आता आपण कुठलं तरी एक गाव होतं, जे तुझे पोल आहेत ते उद्या परवापर्यंत होऊन जातील, नाही झालं तरी मला फोन करायचा. हं? आणि महाल बाहेर पाड्याची फाईल फिरून राहिली आणि भेंडगावाचा बंधारा का रे, कुठला रे? तो कुठला आहे? 3 2चा? नाही, नाही, नंतर अजून एक. नाही, नाही, आता इथला कुठला आहे तो? हेमंत आयरावचा, भोवतीचा, नाही, टिचकीचा पण सर्वे चालू झालाय. तर मला वाटतं सर्वे चालू झाला की नाही ते सर्वे करणार आहे.